तर आज माझ्यासाठी एक वेगळी गोष्ट घडणार माझ्या आयुष्यात. मी चाललोय एका प्रचंड व्हायरल असलेल्या आजीबाईंना भेटायला, ज्यांचं नाव आहे गुलाब पवार आजी. बस ना. आणि ही जी जोडी आहे ही इतकी महाराष्ट्रात फेमस आहे, आजी आणि नातीची. तर आज हसताय ना हसायलाच पाहिजे मध्ये हे दोघे जण आलेले आहेत. मला एवढं भारी वाटतं. मला भीती वाटली आजींची. मगाशी त्यांनी एकाला सांगितलं मला खाली नीट उतरवा, मी सेलिब्रिटी आहे. हा, नातवांना दम दिला त्यांनी की माझा हात नीट पकडून नीट खाली उतरवा. मग आज इकडे आलाय, मग आमच्या कार्यक्रमात तुम्ही काम करणार का इथून पुढे? मी तुम्हाला विचारलं तर
नाही बाबा, आता मला सांगा, तुमच्या कार्यक्रम हवा येऊ दे म्हणून मी तुमचा कार्यक्रम नेहमी बघतो.
तो आहेच, हो नवीन आहे
हो तर असू दे, पण मी बघतो नेहमी.
बघताना.
पण मला सांगा, माझे मालक आहेत ना, ते जरा आजारी पडलेले आहेत. मी आता खरं म्हणजे येणार नव्हते. त्यांचा तो नमुना वगैरे झालेला छातीला पोटाला, आणि त्या टायमाला त्यांनी जर परवानगी दिली ना तर मी करीन.
बर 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 हम्म हा, मालकांनी म्हणजे त्यांच्या मिस्टरांनी जर परमिशन दिली तर.
आणि माझं कसं आहे, म्हणजे संसार नाही पण गुरं माझे आहेत.
हा बरोबर आहे.
आणि माझी एक पोरगा आता पंधरावीला जाईल आणि दुसरा पोरगा माझा चौथावीला. तो छोटा छोटा हा बघा नात.
ओ अरे वा वा, सगळी फॅमिली आज आली आमच्याकडे. मला फार भारी वाटलं. तुम्ही डान्स पण लय भारी करता, मग डान्स कोण शिकवलं तुम्हाला?
अहो त्या त्यात आम्हाला सांगा, लहानपणी आपल्याकडे सण असतो गवर गणपती, त्याच्यामध्ये नाच होता.
हा
मला सांगा, शिमगा असतो त्याच्यामध्ये, असं सर्व करतो का नाही गवर गणपतीमध्ये नाचतात सब बुवा बुवा बायकांचा. तर त्या टायमाला शिकले नाही तर कधीतरी आता जरासा अंगालवायचा, पण आता माझ्या वयाप्रमाणे मला काय आता अंगालवायला मिळेल नाही. पण मी चाळीस असताना डान्स बीस सगळा शिकले.
हा ना,
आता मला सांग, मी जी टॉकीजला ते स्वामी स्वामी त्याच्यावर डान्स केला.
तुम्ही केलाय? वाव. झी टॉकीजला कुठं पाठवलेलं?
ते फर्स्ट डान्स जो व्हायरल झालेला, आजीनी सामी सामी वरती केला.
वा कमाल.
आणि त्या दिवशी ती कोण हे देशपांडे फुलवा कोण त्या भेटल्या होत्या ह्या अलका वहिनींच्या.
हा आहे ना.
हा, त्यांनी पण त्याच्या मिठ्या मारल्या होत्या मला.
अरे वा वा वा. नाही, तुम्ही सेलिब्रिटी झाला आता खरं तर. म्हणजे आजी इतक्या आवडतात महाराष्ट्रात घराघरात. मी स्वतः लॉकडाऊन मध्ये त्यांचे रील्स बघितले होते, तेव्हा मला वाटायचं की आपण यांना भेटायला पाहिजे या जोडीला खरं तर, आजी आणि नातीच्या. पण आज हसताय ना हसायलाच पाहिजे मध्ये योग आला खरं तर त्यांना भेटण्याचा. पण ही एनर्जी जी माझी पण नाही, एवढी त्यांची एनर्जी आहे आता, इतकं ते मजेशीर आणि सतत हसत मुख, हे मला फार आवडतं. तुम्ही
काय काय
टेन्शनच घेत नसाल ना आयुष्यात?
कशा टेन्शन टेन्शन बिन्शन नाही. पहिल्या सुरुवातीला मी दादरला माझा सत्कार झाला ना, त्या टायमाला थोडी घाबरली.
हा. होय.
हो, कारण आता माझं वय किती आहे आणि मी ह्या स्टेजवर मी कशी राहणार, असं आग बिंग सगळा हलायला लागला. पण मी म्हणलो काय, आपली आपण आहो माणसं, ती पण तशीच माणसं असतात.
खरंय.
ते तो झाला. आणि मग माझा गोळीबार मैदानाला खेडला झाला.
अरे बापरे.
हा, तिथे झाला. त्याच्यानंतर ठाण्याला झाला.
हा.
ठाण्याला जायची नंतर मग तिथं जी टॉकीजला झाला.
झिरो.
मग आता मला सांग, मी स्टेजवर उतरते आणि मला ला- म्हणजे धीर चेपला गेला, म्हणून आता मला घाबरायला.
हा. हे प्रॉब्लेम होत असेल ना, म्हणजे कुठे थांबला चहा प्यायला, सगळे फोटो काढायला येत असतील ना?
ती मला शिव्या घालते.
अहो काय, मी सांगितलं काय तुला शिवगावची म्हणजे आता मला कुठं दवाखान्यात जाता का म्हणा, तुम्हाला सांगता कुठं कुठं जाता का म्हणा.
हो.
तर त्या दिवशी मी बळ पडले म्हणला तू एक व्हिडिओ केला होता, पायाचं लपटू वाजू लागला गौरा तुझा माझा लबडा जगाला कळला, असा मी एक व्हिडिओ केला.
<laughs>
म्हणलं आता मी जर केला ना तर सगळे मुसलमान लोक बुरका घालतात ना, सगळे बुरका घालून फिरतात. बोला, असा सांगितला होता.
हा.
कारण काय आहे, मग त्या माझ्या आता मी तेव्हा माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायला गेला तेव्हा त्या सगळ्या म्हणजे त्याच्या पोरी होत्या ना, तसे जेवढ्या तरी माझ्या डॉक्टर आले की थांबा थांबा आजी थांबा, डॉक्टरांचं जाऊ दे, मग आम्ही सेल्फी काढतो. आणि मी डोळ्याचं ऑपरेशन केलं ना तेव्हा काय झाला, म्हणजे बघा पट्टी काढतात ऑपरेशनसाठी, तर त्या पट्टीवाल्याने मला ओळखलं.
हो.
त्या सगळ्या सीटला सांगितलं, मग जेवढ्या पाच सहा सीट होत्या ना शंभर शंभर, तर तेवढ्याने माझा सेल्फी काढली.
सेल्फी काढली.
ती माझी बा पोरगी आहे, ती म्हणायला लागली की बघा अगं आई आई किती टाइम थांबली, माझा इथं पाय दुखायला लागला. म्हणलं बाई त्या काढतायत ना काढू दे. तर मला म्हणजे आई असं करू नको गं, मला किती टाइम झाला बसून तिथं काढले. आता माझा हा नाकाचा हाड पाडला, हाड तो नाकाचा हाड ऑपरेशन केला. त्या टायमाला मी हिरानंदानी लगेच हे करायला गेले, त्या बाईने साडेसातशे रुपये घेतला. त्या मला वाटतं सगळ्यांचे मी लेडीज बुलेटवाल्या
<laughs> किती गोड, किती गोड.
सेल्फी काढून दिला. मी माझी पोरगी म्हणजे आई सॉरी बोल.
वा वा.
म्हटलं का गं, अगं तुझ्या लगेच ते केलं आणि तुझं पैसे घेतले. म्हणला आणि दोन लाख नंतर रिपोर्ट मला तयार केला.
अरे वा, लोकांचं प्रेम असतं हे, लोकांचं प्रेम आहे, कारण तुम्ही
अरे अगदी मला सुद्धा दादर बिदर वरनं आता मला कोकणाला माहीत नाही ना, तर माझ्या पोरगा सलून मध्ये असतो, म्हणजे माझा मुलगा.
हो.
मग तिथे ते दुकानात विचारते, हा फोटो दाखवत असते, हे आजी कुठे फिरते. मग पोरं काय सांगायचे, माझा पोरगा करते तो बघा त्या पोरग्याचं दुकान आहे.
<laughs>
मग ह्या पोरग्याला गाडी घेऊन मी तिथे पाठवतोय आणि मग त्या माणसाने घेऊन येतो सेल्फ्या काढायला.
नाही, पण हे खरं आहे की मोबाईलमुळे खरं तर हे सगळं झालं. मोबाईलचा कधी कधी दुरुपयोग होतो, पण मला वाटतं की सदुपयोग जर झाला तर असा चमत्कार घडू शकतो.
हसताय ना हसायलाच पाहिजे मध्ये आला, कसं वाटलं?
पाहिजे.
कसं वाटलं?
मस्त वाटला.
मस्त वाटलं ना? मग तुम्ही येत जा तेव्हा, जे- जेव्हा जेव्हा तुम्हाला यायचं तेव्हा आमच्याकडे.
तुम्ही तुम्ही बोलवाल तेव्हा येते.
यस. आता तर आजी आपल्या कार्यक्रमात कामच करायला पाहिजे असं मला वाटतं. एखादं स्किट बीट मध्ये त्यांनी यायला पाहिजे. भाऊ कदम, आजी, ओमकार भोजने.
आता हे भाऊ कदम आहेत ते पिसायचं का नाही?
हा, अं, गाव मला वाटतं त्यांचं सावडाव.
पिसायचे ना. नाही, भाऊ कदम ते का माने?
भाऊ कदम सावडावचे.
आणि भाऊ माने,
भाऊ भाऊ माने कोण?
भाऊ माने पण आहेत ना आता. आता आहेत ना ग आपल्या ह्याचे.
भाऊ माने कोण? त्यांना एक भाऊ माने पण असं काहीतरी त्यांच्याकडे बहुतेक कोणतरी आहेत ओळखीचे.
तर आमच्यातले असे आहेत मला वाटतं. कारण काय आहे, माझ्या सलूनमध्ये माझ्या पोरग्याला दाढी करायची चालली, ते पिसायचे आहेत.
हा. होय, तुमच्या सलून मध्ये दाढी करायला भाऊ माने आले होते. हा नाही, याला दाढी येत नाही, मी त्याला बाई बनवतो, त्याला दाढी येत नाही. ती दाढी येणं बंद झालं.
आता त्या दिवशी बनवली होती ना दाढी, आम्ही बघितला होतो.
अहो ती चिकटवतो आम्ही.
ठाऊक आहे मला.
ती खोटी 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 असती ती दाढी. पण मला वाटतं हा निरागसपणा अं, जो असतो तो लहान मुलात असतो खरं तर, तो या आजींमध्ये आहे आणि तो आयुष्यभर राहू द्या. तुम्हाला जोडीला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि बघत राहा आमचा कार्यक्रम हसताय ना हसायलाच पाहिजे, शनिवार आणि रविवारी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
हसताय ना हसायलाच पाहिजे.